पिंपरी चिंचवड महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक चौदामध्ये भाजपच्या प्रचारासाठी आज विराट सभा पार पडली आहे. या सभेला राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे प्रमुख वक्ते म्हणून उपस्थित होते. विकसित पिंपरी चिंचवडसाठी भाजपच्या सक्षम उमेदवारांना निवडून द्या, असे आवाहन चंद्रशेखर बावनकुळे यांनी मतदारांना केले आहे. प्रभाग क्रमांक चौदा मधील भाजपचे उमेदवार प्रसाद शंकर शेट्टी, मीनल विशाल यादव, ऐश्वर्या अमित बाबर आणि कैलास गणपत कुटे यांच्या प्रचारासाठी ही भव्य सभा आयोजित करण्यात आली होती. सभेला नागरिकांचा प्रचंड प्रतिसाद लाभला असून मोठ्या संख्येने कार्यकर्ते आणि मतदार उपस्थित होते. या सभेला भाजपचे शहराध्यक्ष शत्रुघ्न काटे, आमदार महेश लांडगे, आमदार शंकर जगताप, विधान परिषदेचे आमदार अमित गोरखे, आमदार उमा खापरे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. एकूणच प्रभाग क्रमांक चौदामध्ये भाजपच्या प्रचाराला मोठी चालना मिळाल्याचं चित्र आहे.
अ, आपल्या प्रचारार्थ जाहीर सभा झालेली आहे, काय पहिली प्रतिक्रिया?
पहिली प्रतिक्रिया म्हणजे हीच आहे, तुम्ही आज तुम्ही स्वतः इकडे होते, महिलांचा जो कल होता आणि तुम्ही बघितलं तर नव्वद टक्के महिला इथं होते, म्हणजे आमचा पॅनलचा विजय हा नक्की आहे. प्रत्येक जसं म्हणतो प्रत्येक पुरुषामागे एक महिला असती, तसेच आमच्या सगळ्या जे चौदा प्रभाग क्रमांकामधील जे जे चारही उमेदवार आहेत त्यांच्यामध्ये या प्रभागातील चौदा प्रभागातील सगळे माता भगिनी आमच्या सोबत आहेत, ते सिद्ध झालेले आहे आणि त्यामुळेच आमचा सर्वांचा विजय हा निश्चित झालेला आहे.
अ, येणाऱ्या पंधरा तारखेच्या मतदानाच्या अ, अनुषंगाने प्रभागातील नागरिकांना काय आवाहन कराल?
प्रभागाच्या नागरिकांना एवढंच आवाहन करेल की गेल्या साडेआठ वर्ष नंतर आता ही इलेक्शन लागलेली आहे आणि सर्व लोकांना हे माहिती आहे, सगळं जागरूक आहेत की मागचे नगरसेवक लोकांनी किती सक्षम होते आणि काय काम केलेलं आहे या प्रभागामध्ये. या प्रभागात लोकांना त्यांना काम दाखवण्यासारखं काहीच नाही, त्यामुळे ते भूल थापा करत आहेत आता आणि लोकांना आश्वासनं देत आहेत नुसती आणि काम नाही, त्यामुळे त्यांना आता वेगवेगळे आश्वासनं देऊन लोकांना भूल थापा देऊन ते लोकांना आपल्याकडं आकर्षित करण्याचा प्रयत्न करत आहेत.
आज बावनकुळे साहेबांची जाहीर सभा अ, सभा झालेली आहे, अ, कसा प्रतिसाद मिळतोय नागरिकांकडून का?
नागरिकांचा भरभरून प्रतिसाद आहे, कारण भारतीय जनता पार्टी ही विकासाचा मूलभूत विचार घेऊन पुढे चाललेली आहे. नरेंद्र मोदी साहेबांचे विचार, देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे विचार घेऊन आज पिंपरी चिंचवडचा विकास करण्याकडे जास्त भारतीय जनता पार्टीचा विषय आहे. आणि मेट्रो असतील आणि मेट्रोपॉलिटन शहर असल्यामुळं चांगल्यात चांगला विकास महाराष्ट्र राज्यामध्ये पिंपरी चिंचवड शहराचं नाव लौकिक पूर्वपदावर आणण्यासाठी प्रयत्नशील आहे.
अ, प्रभागातील अ, नागरिकांना काय आवाहन कराल?
मी आवाहन करेल की बाबा, विकासाला मत द्या, भारतीय जनता पार्टीचे विचारधारेला मत करा. प्रथम देश, नंतर पक्ष आणि नंतर व्यक्ती, अशा विचारधारेचा भारतीय जनता पार्टी पक्ष आहे आणि ही विचारधाराच आपल्या देशाला खूप मोठं करणार आहे.
अ, काय सांगाल अ, मॅडम, आज जाहीर सभा झालेली आहे, कसा प्रतिसाद मिळतोय नागरिकांचा?
नमस्कार, मी माजी नगरसेविका सौ मिनल विशाल यादव. आपला प्रभाग क्रमांक चौदा प्रभागामध्ये विकासाला मतदान करणारा वर्ग आहे आणि जो सुशिक्षित वर्ग आहे तो नक्कीच भारतीय जनता पार्टीच्या पार्टीच्या मागे खंबीरपणे उभा आहे. आणि मी आपल्या प्रभागातील सर्व लोकांना आवाहन करते की येणाऱ्या पंधरा तारखेला आपण सगळ्यांनी कमळापुढील बटन दाबून भारतीय जनता पार्टीचे प्रभाग चौदाचे चारही उमेदवार जास्तीत जास्त मतांनी विजयी करावे अशी विनंती करते.
रोल.
नमस्कार, मी सौ ऐश्वर्या अमित बाबर, प्रभाग क्रमांक चौदा ची मी अधिकृत नगरसेवक ने- नगरसेविका पदाची उमेदवार आहे. तर येत्या पंधरा तारखेला सकाळी साडेसात वाजल्यापासून संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत आप आपल्या प्रभागातील सर्व नागरिकांना मी आवाहन करते की या वेळेत आपण भरघोस मतांनी बी जे पी पक्षाला आणि आमच्या सगळ्या पॅनलला विजयी करा. Thank you so much.